लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आपला चॅनेल आठवी अ चा कलाकार.
तर आपण जी सर्व लोकप्रिय असलेली वेबसिरीज पाहतोया ती कुठली?
आठवी अ.
आठवी अ. आणि आता ती लोकप्रिय आणि सर्वांची आवडती झालीच झाली. अ, त्यातले हे एक हिरोत अभिनेते म्हणायचं तर तु आम अ, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव विनीत
विनीत, संपूर्ण सांगा म्हणजे.
विनीत अनिकेत पवार.
विनीत अनिकेत पवार या ठिकाणी आपल्याला भेटलेले इथं. हे सर्व लोकेशन आहे आपल्या ह्या सातारचं, आपण पाहू शकता. आणि आता जी आपली वेबसिरीज आठवी अ ही स्टॉप झाली जे सरांच्या ह्याच्या नंतर, आता दहावी अ येते या, तर अ, त्यात नक्की तुमची काय भूमिका असणार आहे या?
अ ती अजून मला पण समजलेली नाही, पण समजली तरी तुमच्या सगळ्यांसाठी ते सरप्राईज असेल, त्याच्यामुळे नक्की बघा दहावी.
हा हा, दहावी अ ही बघण्यासाठी अ, आपलं अ,
धन्यवाद. चला येतो मी.
आणि हे सगळं तुम्हाला दाखवलं जाते आपल्या Vikas Nale YouTube चॅनेलवरती. आणि पाहायला विसरू नका Vikas Nale YouTube channel. कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.